नढवळ तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सचिन श्रीरंग काळे यांची बिनविरोध निवड. मागील काही महिन्यांपासून नढवळ ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असणारे सरपंच हे मनमानी कारभार करत असल्याच्या कारणावरून अविश्वास ठराव आणलेला होता. हा ठराव मंजूर झाल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंचपदी सचिन काळे यांची बिनविरोध निवड झाली. काळे हे ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांचे खंदे समर्थक असून या निवडीसाठी आमदार महेश शिंदे यांच्या समर्थकांचे विशेष सहकार्य लाभलंय. त्यांची ग्रामपंचायत सदस्य पवित्रा काळे, किरण निकम, नागेश झेंडे, उपसरपंच पूनम कुकले, वैशाली जाधव, काजल माने यांच्या सहकार्यानं माननीय चेअरमन यशवंत माने, वडूजनगरीचे माननीय सरपंच अनिल माळी, दिगंबर राजगे, वडूजनगरीचे नगरसेवक सोमनाथ जाधव, ओंकार चव्हाण, महेश गोडसे, खटाव तालुका प्रमुख शिवसेना शिंदेगट यांच्या नेतृत्वाखाली ही निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी सागर माने, सुधीर माने, पांडुरंग माने, बापूराव काळे, सुरेश माने, वामन जाधव, संदीप काळे, संदीप काळंगे, शेखर माने, अरुण जाधव, उमाजी कुकले, महादेव जाधव यांचं विशेष सहकार्य लाभलंय. काळे यांच्या झालेल्या निवडीबद्दल नढवळ गावात गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी केली व सर्वांनी नूतन सरपंचांचं अभिनंदन केलंय. khabar gavakadchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.